थांबा, हा व्हिडिओ बंद करू नका, कारण तुम्ही आत्ता जे अनुभवताय ते एक योगायोग नाही. असं तुमच्यासोबत झालंय का की तुम्हाला कधी कधी सगळं संपल्यासारखं वाटतं, पण लगेच काहीतरी घडतं आणि तुमच्या सगळ्या समस्या ऐनवेळी आपोआप सोडवल्या जातात? ह्या सगळ्या गोष्टी रॅन्डम नाहीयेत, तर यांच्या मागे एक कारण आहे. मित्रांनो, हे सगळे दैवी संकेत आहेत आणि आज मी तुम्हाला अशा पाच चिन्हांबद्दल सांगणार आहे. जर ही पाच चिन्हे तुम्हाला दिसत असतील म्हणजे समजून घ्या की परमेश्वर स्वतः तुमच्यासोबत चालत आहे. या व्हिडिओच्या शेवटापर्यंत तुम्ही देवाची खरी शक्ती कशी काम करते ते ओळखणार आहात, तुमच्या जीवनातल्या चमत्कारांमागचा अर्थ समजून घेणार आहात आणि तुमची निवड का झालेली आहे हे तुम्हाला कळालेलं असेल. नंबर एक, संकटात असताना अचानक मदत मिळते. एका कचाट्यात अडकून आपण खूप चिंतित झालेलो असतो, पण तेव्हाच कोणीतरी आपल्या नकळत आपल्या मदतीला धावून येतं. कधी कुठे जाण्याची घाई असते, ट्रॅफिकमध्ये आपण फसलेलो असतो आणि लगेच तुम्हाला एकट्यालाच जाण्यासाठी रस्ता मिळून जातो. किंवा आयुष्यातल्या इतर काही अडचणींमध्ये तुम्ही खूप गंभीरपणे फसलेले असता, पण ऐनवेळी तुमचा हा गुंता सुटतो आणि तुमच्या पुढे समाधानकारक उपाय आपोआप तयार व्हायला लागतात. जर अशा गोष्टी तुमच्या सोबत होत असतील तर यांना लगेच लक्षात घ्या आणि या युनिव्हर्सचं किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्याचे आभार माना. तो तुमच्यासोबत किंवा तुमच्या पाठीशी असल्याचे संकेत तुम्हाला देतोय. आणि जेव्हा तुम्ही याविषयी आभार मानून त्याची कृतज्ञता मनातून व्यक्त करता तेव्हा त्या फ्रिक्वेन्सीशी तुम्ही जुळले जाता आणि या गोष्टी परत परत घडण्याचे चान्सेस वाढत जातील. नंबर दोन, काही गोष्टी वारंवार दिसू लागतात. कधी असं घडलंय का, घरून निघालाय आणि निघताना चार वाजून चौवेचाळीस मिनिटे झालीत आणि ट्रॅफिकमध्ये गेलात आणि तिथेही समोर एक गाडी थांबली जिचा नंबर चार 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 असेल. किंवा कधी असंच कुठे गेलेले असाल तेव्हा एखादा सारखाच टी शर्ट घातलेले दोन वेगवेगळे व्यक्ती किंवा जिथे पाहावं तिथे तुमच्या आवडत्या देवाची फोटो तुमच्या डोळ्यांसमोर यायला लागते का? कधी अचानक मंदिर दिसतं किंवा देवाचं गाणं कुणीतरी दुसरंच ऐकत असतं जे तुम्ही रोज घरी ऐकत असता, किंवा कोणत्या ओळखीच्या धूपबत्तीचा सुगंध येतो. या आणि यासारख्या कित्येक गोष्टींमधून तुम्हाला या परमेश्वराची जाणीव होत असते.
आणि कोणत्याही गोष्टी करत असताना तुमच्या नकळत तुमच्याकडून देवाची आठवण केल्या जात असते. अशा वेळेला थोडा पॉज घ्या आणि आतल्या आत्म्याशी एक मिनिट मनातून संवाद साधण्याचा प्रयत्न करा, कारण हे युनिव्हर्स म्हणा किंवा देव तुमच्याशी थेट संवाद साधून काहीतरी सांगतोय. नंबर तीन, अंतर्मनाचे अचूक इशारे. कधी कधी काही निर्णय घेताना तुम्हाला अजिबात कन्फ्युजन होत नसतं. तुम्हाला हो किंवा नाही याविषयीची पूर्ण स्पष्टता आतूनच जाणवायला लागते. कधी कोणत्या प्रॉब्लेममध्ये असाल तर यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुमच्या डोक्यात असाच येऊन जातो. कुणी जर विचारत असेल की अरे तुला हे असं कसं कळालं, तरी तुमच्याकडे द्यायला त्याच्यासाठी काही उत्तरही नसतं. तुम्हाला हे असंच माहिती होऊन गेलेलं असतं. कधी कधी तुम्ही तुमच्या या अंतर्मनाचं बोलणं न ऐकता त्या विरुद्ध वागायला जाता, पण तुमचा पूर्ण पचका झालेलंही तुम्ही अनुभवलेलं असेल. म्हणजे तुम्हाला एका ठिकाणी जेवायला जायचंय, पण तुमच्या अंतर्मनाला वाटतं की आज ते हॉटेल बंद असेल, तरी तुम्ही तिथे गेलात आणि खरंच ते बंद असलेलं निघालं. अशा वेळी समजून घ्या की हे जे इंट्युएशन आहे, म्हणजेच तुमचं अंतर्मन किंवा सिक्स सेन्स ज्याला म्हणतात, याद्वारे परमेश्वर तुमच्याशी बोलत असतो. या सिक्स सेन्सशी संवाद करणे, अंतर्मन नेमकं काय सांगतंय काय नाही हे जाणून घेणे, याची जास्तीत जास्त सवय करा आणि ते जे काही सांगतंय त्यावर तुमचा पूर्णपणे विश्वास असू द्या. नंबर चार, मूड हलका आणि सकारात्मक होणे. आत्ताच वीस मिनिटापूर्वी तुमचा मूड खूप खराब होता, पण लगेच तुमचा मूड चांगला होऊन जातो. आधी असलेली अशांती लगेच दूर होऊन मनात शांत आणि समाधान मिळवल्यासारखं तुम्हाला फील व्हायला लागतं. तुम्हाला आधी स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी खूप काही गोष्टी कराव्या लागायच्या, पण आता फक्त एका ठिकाणी शांत बसूनही एखादी खूप मोठी लॉटरी लागल्यासारखा आनंद तुम्हाला मनातल्या मनातच फील व्हायला लागतो. आत्मशांती ज्याला म्हणतात ती आत्मशांती तुमच्या आजूबाजूलाच तयार झालेली तुम्हाला दिसू लागते. या भावनेत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करा, कारण त्या व्हायब्रेशन्स मध्ये असताना तुम्ही देवाच्या खूप जवळ असता. जरी तुम्ही समाधानी नसाल तरी आयुष्यात मिळवलेल्या सगळ्या गोष्टींविषयी देवाचे आभार मानायला लागा. तुमच्या नकळत तुम्ही या फ्रिक्वेन्सीमध्ये आपोआप जायला लागाल आणि देवाशी कनेक्ट व्हायला लागाल. नंबर पाच, मी एकटा नाहीये असं वाटणे. टेन्शन घ्याव्या अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात असतील, पण तरी तुम्ही थोडेफार का होईना निश्चिंत असता, कारण तुम्हाला एका शक्तीचं प्रेझेन्स तुमच्यासोबत आहे हे माहिती असतं. एक अदृश्य असलेला हक्काचा साथीदार जो सतत तुमच्या सोबत आहे आणि त्याच्या अस्तित्वामुळे तुम्हाला या संकटात तुम्ही एकटेच नाही आहात हे माहिती असतं. रात्र असो वा कोणतं संकट असो, आर्थिक कचाट्यात असाल किंवा घरेलू चिंतेत असाल, तुम्हाला माहिती असतं की यातून तुम्हाला मार्ग मिळणार आहेत, कारण तो मार्ग मिळवून देणारा तुमच्या सोबत आहे. अशा वेळी तुमच्या या अनुभवांना पूर्णपणे स्वीकारा, कारण हेच तुमचं सर्वोच्च डिवाइन कनेक्शन ज्याला म्हणतो आपण, म्हणजेच दैवी नातं हे आहे. नंबर सहा, बोनस चिन्ह. कधी कधी तुम्ही देवाकडे काही मागितलेलंही नसतं, पण ते तुमच्याकडे आपोआप येऊन पडतं. असं कधी झालंय का? असं झाल्यास समजून घ्या की तो स्वतःहून पुढाकार घेतोय. तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचं नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्र हो.